WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अंबप तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील ग्रामसभेमध्ये ऐतिहासिक निर्णय, विधवांनाही मिळणार समाजामध्ये सन्मानाचे स्थान. अंबप ग्रामपंचायत येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपसरपंच आसिफ अबुरकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. अंबपच्या ग्रामसभेमध्ये आधुनिक भारताच्या आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. गावामध्ये कोणत्याही प्रसंगाने विधवा झालेल्या महिला भगिनींना समाजामध्ये सन्मानाचे स्थान देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. स्त्रीचे स्त्रीधन सौभाग्याचे अलंकार हे विधवा स्त्रीने परिधान केलेलेच राहतील. समाजामध्ये रूढ असणाऱ्या अनेक रूढी, प्रथा, परंपरा यांना छेद देण्याचे काम यावेळी करण्यात आले. पती निधनानंतर स्त्रीच्या पायातील जोडवी, कपाळावरील कुंकू, गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील बांगड्या हे काढून घेण्याची प्रथा ही पूर्वापार चालू आहे. या प्रथेला छेद देण्याचे काम अंबप ग्रामपंचायतीने केले आहे. या निर्णयास सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने पाठिंबा दिला. यावेळी गावातील अनेक महिलांनी आपली मते व्यक्त केली. यावेळी अनेक विषयावरती चर्चा करण्यात आली. उपस्थित प्रश्नांना लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी सर्वच प्रश्नांची अगदी समर्पकपणे उत्तरे दिली. विशेष म्हणजे ही ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळदी कुंकू लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर सभेची सांगता झाली. या ग्रामसभेस गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या ग्रामसभेस बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत अधिकारी Shri D V Shinde sir यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिले.
आज ग्रामपंचायत अंबपच्या वतीनं इथं सव्वीस जानेवारी रोजी ग्रामसभेमध्ये विधवा प्रथा बंद करणे हा ठराव घेण्यात आलेला आहे. आणि आजपासून अंबपमध्ये एखाद्या महिलेवर जर महिलेचं जर पती निधन झालं तर तिचे कोणतेही आभूषणं, अलंकार की जसं बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी किंवा कुंकू पुसणं ही कुठलीही परंपरा पाळली जाणार नाही. की जसं तिचं पती असताना तिचे सगळे अलंकार आभूषणं होती तसंच तिला राहण्याची मान्यता देण्यात येईल. आणि अशा पद्धतीनं हा ठराव आज अंबप ग्रामसभेमध्ये घेण्यात सर्वानुमते घेण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.